बलिदान दिनानिमित्त निमा संघटनेचा रक्तदान शिबिर. उमरगा शहरात शहीद शहीद भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांच्या 94व्या बलिदान दिवस प्रित्यर्थ दिनानिमित्त संवेदना 2 अंतर्गत समाजाचे आपण काहीतरी देणे लागतो, त्यासाठी एक छोटीशी मदत म्हणून निमा संघटनेचे वतीने रक्तदान शिबिर घेण्यात आले. यावेळी तालुक्यातील, शहरासह ग्रामीण भागातील डॉक्टर मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. मोठ्या संख्येने रक्तदान करून शहीदांना अभिवादन करण्यात आलं.
डॉक्टर मल्लिकार्जुन खिचडे, उमरगा ब्रँच निमाचा सेक्रेटरी आहे. आज 23 मार्च शहीद दिनामुळे आम्ही मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. हा उपक्रम देशभरात साजरा होत आहे. त्यानिमित्त आम्ही इथं उमरग्यामध्ये आमच्या मातृछाया हॉस्पिटलमध्ये आम्ही हा उपक्रम घेतलेला आहे. आपण सध्या पाहतोय की प्रत्येक ठिकाणी रक्ताची गरज खूप आहे, पण त्याचा तुटवडा पण खूप आहे. ॲक्सिडेंटचे केस वाढलेले आहेत, पुन्हा रक्ताचे आजार असणारे, ॲनिमियाचे वगैरे बरेच केसेस आहेत आणि कुणीही ऐन टायमाला रक्त नातेवाईक देखील द्यायला तयार होत नाही. अशा वेळेस रक्तदान करणं हे खूप गरजेचं आहे, पण अजूनही समाजात त्याचं अवेअरनेस नाही आहे. त्याचा अवेअरनेस व्हायला पाहिजे. समाजाने मोठ्या प्रमाणात रक्तदान करायला पाहिजे, म्हणजे रुग्णांना इमर्जन्सीमध्ये किंवा कुठल्याही आजारामध्ये रक्ताचा तुटवडा जाणवणार नाही. त्यामुळे हा उपक्रम आम्ही घेतलेला आहे. म्हणजे आमचं पाहून इतरांनी उपक्रम राबवावं आणि ही मोहीम प्रत्येक ठिकाणी देशभरामध्ये व्हावी, हेच आमचे प्रयत्न आहेत.
मी डॉक्टर रविकांत अन्नराव भुसार, सह्याद्री हॉस्पिटल, उमरगा. उमरगा निमा ब्रांचचा मी सदस्य आहे. आज 94वा शहीद दिवस असल्यामुळे आमच्या उमरगा निमा ब्रांचतर्फे आम्ही रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. रक्तदान करणे हे आज काळाची गरज आहे. सर्वांनी रक्तदान करावे अशी माझी विनंती आहे इथे जमलेल्या माझ्या मित्रांनी आणि
नमस्कार, मी डॉक्टर सुनील खंडागळे, निमा उमरगा अध्यक्ष. आज 23 मार्च शहीद दिनानिमित्त भारतामध्ये निमा संघटनेच्या मार्फत ब्लड डोनेशन कॅम्प साजरा करत आहेत. त्यानिमित्त एक छोटासा भाग म्हणून उमरगा येथे आपण ब्लड डोनेशन कॅम्प घेत आहोत. त्यानिमित्त उमरगा इथं डॉक्टर खिचडे सरांच्या हॉस्पिटलमध्ये आपण ब्लड डोनेशनचा कॅम्प नियोजन केलेला आहे. ब्लड डोनेशन हे काळाची गरज आहे. त्यानिमित्त आम्ही हा उपक्रम राबवत आहोत.